महाराष्ट्रामध्ये जो फुल्यांचा वाद सुरू आहे तो फुले आणि फडणवीस असाच वाद आहे ना, तुम्ही समजून घेतला पाहिजे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाकी सगळे वाद मिटवू शकतात. औरंगजेबाच्या कबरीचा वाद पण त्याने मिटवला, अंगलट आल्यावर मिटवला ना. असे अनेक वाद त्याने मिटवलेले आहेत. मराठा समाजाचा वाद सुद्धा त्याने मिटवला. मग महात्मा फुले जो महाराष्ट्र, जो फुले आंबेडकर शाहूंचा महाराष्ट्र आहे आपला, त्या फुल्यांच्या संदर्भात काही लोक विरोध करतात, संघटना, जातीय संघटना, ब्राह्मण संघटना असं म्हणतात. ते काय आमचे देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाबाहेर आहेत का? मित्रांना तुम्ही टाईट करताना त्यांच्या भाषेमध्ये मी टाईट करीन, त्यांना काय टाईट करत नाही. तुम्ही छावा चित्रपटाचं प्रदर्शनासाठी तुम्ही विशेष शो आयोजित केले होते, ताश्कंद फाईलचे केलेत, काश्मीर फाईलचे केलेत, त्यात तुम्हाला काय आक्षेपार्ह वाटलं नाही. मग फुले चित्रपटात तुम्हाला असं काय वाटलं आक्षेपार्ह? जे सत्य आहे, सत्य म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र सरकारच्या प्रकाशनांमध्ये जी माहिती आहे, फुल्यांवरचं जी काही त्यांनी साहित्य प्रसिद्ध केलं आहे महाराष्ट्र साहित्य सरकारनं, त्यावरच तो सिनेमा निर्माण केला आहे आणि इतिहास आहे तो. तुम्ही इतिहास पुसण्याचा प्रयत्न करताय. या विषयावरती अद्याप देवेंद्र फडणवीस का बोललेले नाही? बाकी विषयांवर बोलतात.
चंद्रकांत दादांचं मत आहे की तुम्ही फडणवीस आणि फुले आंबेडकरी जनता यांच्यामध्ये काहीतरी तणावाचं वातावरण निर्माण करू इच्छितात, पण तसं होणार नाही.
असं कोण म्हणताय?
चंद्रकांत दादा
असं कोणाविषयी म्हणतायत ते?
तुमच्याविषयी.
मी कशा करता तणाव निर्माण करू? आम्ही इतकंच म्हटलेलं आहे की फुले चित्रपटाचा वाद जो आहे हा फडणवीसांनी ताबडतोब मिटवायला पाहिजे. ते म्हणतील ते सेन्सॉर बोर्ड आहे, सेन्सॉर बोर्डामध्ये सगळे तुमचेच चमचे बसलेले आहेत, सेन्सॉर बोर्डामध्ये तुमचेच चमचे बसले आहेत. ज्या सेन्सॉर बोर्डाला कश्मीर फाईल आणि ताश्कंद फाईलमध्ये किंवा केरळ फाईलमध्ये किंवा केरळ स्टोरीमध्ये काय दिसत नाही, <clears throat> त्यांना फुलांमध्ये आक्षेप कसा का दिसतो? त्यांना नामदेव ढसाळ कोण माहीत नाही ज्या सेन्सॉर बोर्डाला, नामदेव ढसाळ कोण म्हणून विचारतात असे सेन्सॉर बोर्ड, त्यांना फुले माहीत असण्याची शक्यता मला फार कमी वाटते या लोकांना. म्हणून फडणवीस यांनी फुले चित्रपट आहे तसा लोकांसमोर जाईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
नाही, पण तुमच्याच आजच्या अग्रलेखावर चंद्रकांत दादा म्हणतायत की इतके मराठी मुख्यमंत्री झाले, आरक्षण दिलं नाही, पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असून त्यांनी आरक्षण दिलं, ते कर्मठ नाहीत असं चंद्रकांत दादा.
ते वारंवार ब्राह्मण ब्राह्मण देवेंद्रचा का उल्लेख करतायत मला कळत नाही. ते काय दाखवतात का महाराष्ट्राला ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून? आणि मी चंद्रकांत पाटलांचे आभार मानतो की ते इतका काळजीपूर्वक अग्रलेख वाचलेला आहे. <laughs> भारतीय जनता पक्ष माझे अग्रलेख अत्यंत काळजीपूर्वक वाचतं Saamana. ते देवेंद्र सुद्धा वाचतात बरं का. पहिला अग्रलेख ते Saamanaतच वाचतात, ते किती नाही म्हणाले, वाचावा लागतो त्यांना अग्रलेख. त्याच्यामुळे अग्रलेख त्याने वाचलेला आहे, त्याच्यामुळे प्रबोधन झालं आहे त्यांचं, याच्याबद्दल मी आभारी आहे.